बघा माझ्यासारखा रोज जुना आणि बाळासाहेबांचं सा जे अगदी जळून काम करणार करणारं मला तर खूप आनंद होईल दोघे एकत्र आले किंबहुना मला जेव्हा कळलं की राज ठाकरे हे बाजूला जात आहेत त्याला बारा वर्ष मी कुणाशी बोलवलं नव्हतो शिवसेना सोडल्यानंतर आणि मी आणि आर आर पाटील वगैरे जे आहेत ते खासदार वसंत पवार वारले होते त्यांना घेऊन तिकडे चाललो होतं पुण्याला आणि मला कळल्यानंतर मी त्यावेळेला स्वतःहून राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आणि म्हटलं माझं ऐका एक आठ दिवस शांत राहा नाही तर पाच दिवस तरी तुम्ही काय बोलू नका तुम्ही काय का। बोलू कदाचित जे आहे तुमच्या मनातला राग त्यावेळेला कमी होईल रागाच्या भागाभरामध्ये काय होतं परत एकदा आपल्याला तुम्ही मला मनात विचार करा बाकी बाहेरच्या तुम्ही सांगून होणार ना तर शांत राहणार चार दिवस आठ दिवस हे तुम्ही मी सांगू शकतो त्याप्रमाणे ते राहिले पण दुर्दैव आणायचे आहे परत म्हणजे व्हायचं झालं आणि ते थोडे वेगळे झाले आज सुद्धा जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कुणालाच होणार नाही ठीक आहे माझा पक्ष वेगळाच आहे तिथे बाळासाहेब असतानाच तुम्ही माझा त्यांना बाहेर पडलेलो आहे पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही आणि शिवसेना जे आहे राज ठाकरेंचे दोन भाऊ मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल मग आपलं राजकारण करत राहा कौटुंबिकरित्या जे आहे एकत्र येईल चांगला आता घरातल्या स्वास्थ्याच्या सुद्धा स्वतःच्या मनस सुद्धा आणि ते जर स्वास्थ्य चांगलं असेल तर राजकारण चांगलं काम करता येईल नेतृत्वा अनेक वर्षांपासून राजकारणात आहात